हॅलो हॅलो, हां, हॅलो, हा कोण पिंकू बोलताय काय? हां, welcome sir. तर तुमचं स्वागत आहे आमच्या कॉल सेंटरमध्ये. हा तर सर, तुम्ही तुमचा जो काही हा जिओ नंबर आहे ना, तो लकी विनर झालेले आहात तुम्ही, म्हणजे तुम्हाला बक्षीस भेटलेलं आहे. काय सर, काय सर? हो सर, तुम्हाला बक्षीस भेटलेलं आहे, म्हणजे तुम्ही तुमचा नंबर जिओकडून तुम्हाला एक बक्षीस भेटलं आहे, म्हणजे अंबानीनं तुम्हाला गिफ्ट पाठवलेलं आहे.
有人，
हां बोला सर. हो येतोय येतोय, आवाज येतोय सर तुमचा. अहो नाही सर, इथं कोण हसणार, हसत वगैरे कोणी नाही आहे सर. आम्ही कशाला नाही हो सर, इथं कोण नाही हसत किंवा असं फ्रॉड वगैरे नाही आहे. ते खूप सारे कस्टमर असतात ना बक्षीस घ्यायला आलेले, त्यांचा आवाज येतोय आजूबाजूला. हा तर सर, तुम्हाला बक्षीस हवं आहे ना? नाही नाही, बिलकुल नाही, तुम्हाला एकही रुपया भरायचा नाही आहे सर. आणि फ्री भेटलेलं आहे तुम्हाला हे बक्षीस. पर तुम्हाला ना हो बक्षीस आणि ते बक्षीस आणि मी पण 4-5 पप्पी देणार तुम्हाला.
有人，
नाही नाही, पप्पी म्हणजे कुत्र्याचं पिल्लू नाही वेड्या. किस किस किस.
有人，
हॅलो, हा सर, तुम्ही कॉल कट केलात. खरंच किस देणार तुम्हाला सर आम्ही. शिव्या कुणाला देतोय नासक्या, तोंडच फोडेल रताळ्या.
有人。
पिंकू सर ऐका, आम्ही तुम्हाला काय चेष्टा कराय काय? तू काय माझं दीर फिर आहेस काय रे कुत्र्या?
ए, कोण रे तू? हा, बक्षीस घ्यायचं नाही ना, घाल मग तुझी तिकडच.
सर, पिंकू सर, तुम्हाला नकोय काय माझ्या पप्प्या?
गेला कोमात. पर हे काय याचा आवाज माईक मी सतत सतत प्रयत्न करत होतो स्पीकरवर टाकाया, पण हे काही स्पीकरवरती झालाच नाही. हा साधा फोन आहे हो, बटनावाला, हे असला साधा. याचा माईक काय माहिती, याचा आवाज ओपन झालाच नाही. बाकीचे आज घरी कोणी नव्हते, पण मोठा फोन आणि या फोन माझ्या फोनवरनं कॉल केला असता तर नंबर पण ओळखू आला असता आणि मी कसा व्हिडिओ तर शूट करणार होतो. बरं जाऊ द्या, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पीकरवरती दुसरा फोनच करावा. ह्या नाही, हे मला मज्जा नाही आली एवढी, कारण तुम्हाला तो काय बोलला ते ऐकूच आलं नाही ना. सॉरी, चला बाय.